भारतीय स्वातंत्र्याचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन सोहळा आणि संपूर्ण Maharashtra तील रिक्षा टॅक्सी चालकांना, मालकांना उत्तम अशा प्रगतीचा उप- उपक्रम त्यांनी दिला.
संकेत.
हुतात्मा ज्योतीचं प्रज्वलन करतील. त्यांना पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करतील. ते या ठिकाणी ध्वजारोहण होत आहे. राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. जन गण मन. भारत माता की.
आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय खासदार, आदरणीय आमदार या सर्व मान्यवरांचे आम्ही या ठिकाणी
माता की वंदे वंदे
मातरम.
शिंदे साहब आगे बढ़ो, शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेब आगे बढ़ो.
ऑटोनिक्स ऑटोमेशन या कंपनीला गणपती आराध्य दैवत भेट देऊन च्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
सगळ्यांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा. स्वातंत्र्य दिन चिरायू हो आणि ज्या ज्ञात अज्ञात स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं त्या सर्व स्वातंत्र्यवीरांना वीरांना विनम्र अभिवादन आणि आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. आज स्वातंत्र्य दिनाच्या आता बारा वाजून गेले, आपला शुभेच्छा स्वातंत्र्य दिन सुरू झाला. आपण आताच बारा वाजून एक मिनिटांनी झेंडावंदन केलेलं आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी हे सुरू केलेली परंपरा आजही कायम सुरू आहे आणि म्हणून आज या स्वातंत्र्य दिनानिमित्त आज आपल्याकडे भारतातला पहिला ऑटोनिक्स ऑटोमेशन इलेक्ट्रिक ट्रॅक्टर हा आज या ठिकाणी याचं लोकार्पण. ठाण्याचेच आहेत, कौस्तुभ आणि अभिषेक हे आपले ठाणेकर आहेत, त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, कारण शेतीमध्ये शेतकऱ्यासाठी हा क्रांतिकारक ट्रॅक्टर ठरेल. कारण मला आता त्यांनी सांगितलं, दिवसभरामध्ये जिथं तीन ते चार हजार रुपयाचं डिझेल लागतं तिथे फक्त तीनशे रुपयामध्ये अख्खा दिवस हा ट्रॅक्टर चालतो. खरं म्हणजे पारंपरिक शेती आणि पारंपरिक शेतीतली कृषी अवजारं यावर शेती करतात लोक, शेतकरी. आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे, तसा आपला Maharashtra देखील शेतकऱ्याला प्राधान्य देणारा राज्य आहे आणि म्हणून या Maharashtra तल्या शेतकऱ्याला, बळीराजाला आपल्या सरकारने अनेक योजना सुरू केल्या. संकटकाळी त्याच्या पाठीमागं आपण आपलं सरकार उभं राहिलं आहे. योजनांमध्ये मी जात नाही. मला वाटतं Maharashtra त शेतकऱ्यांसाठी एवढ्या योजना आहेत त्या देशात कुठंच नाही आहे. आणि मग बळीराजा हा आपला अन्नदाता आहे आणि त्यासाठी हा वरदान ठरणारा इलेक्ट्रिक ट्रॅक्टर हा आज याचा शुभारंभ होतोय. मी दोघांना शुभेच्छा देतो आणि या ट्रॅक्टरचा वापर शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांना आता आपण आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं देखील संकल्पना आहे की डबल इन्क शेतीमध्ये डबल इन्कम घ्यायचं आपल्याला, म्हणजे उत्पन्न डबल झालं पाहिजे.
इन्व्हेस्टमेंट तेवढीच आणि उत्पन्न डबल. इथं तर मला वाटतं उत्पन्न दहा पटीने आहे, दहा पटीने जास्त आहे फायदा. त्यामुळे नक्की हा शेतकऱ्यांना वरदान ठरेल. त्यामुळे खरं म्हणजे आता पर्यावरणाच्या दृष्टीने आपण सगळी बरीच वाहनं जी आहेत ही इलेक्ट्रिकवर कन्वर्ट करतोय. आपल्याकडे ठाण्यात बसेस पण आल्या, इलेक् इलेक्ट्रिक बसेस, मुंबईला इलेक्ट्रिक बसेस आल्यात, Maharashtra मध्ये इलेक्ट्रिक बसेस आल्यात, इलेक्ट्रिक फोर व्हीलर आल्यात, टू व्हीलर पण आल्यात, टू व्हीलर पण आल्यात, पण ट्रॅक्टर हा पहिल्यांदा आलेला आहे. त्यामुळे हा शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरेल. धन्यवाद. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद, जय Maharashtra.
आदरणीय
हा, मी आहे आहे बरोबर आहे, त्यांना माहिती आहे, सवय आहे.
Maharashtra में कुछ नया आए
भाई थांबा थांबा, मी हात मारतो.
आदरणीय मुख्यमंत्री इलेक्ट्रिक ट्रॅक्टर ड्राईव्ह करतायत. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब इलेक्ट्रिक ट्रॅक्टर ड्राईव्ह करतायत. हिंदुस्थानामध्ये सर्वप्रथम हा मान Maharashtra ला आणि आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना तो मिळालेला आहे.
अरे मित्रा मित्रा थोडा मागे ना मित्रा, फार पाय नको.
हिंदुस्थानात सर्वप्रथम इलेक्ट्रिक ट्रॅक्टर हा तयार झालेला आहे.
अरे मागे मागे मागे
शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी, समस्त हिंदुस्थानातील सर्वांसाठी हा मल्टीपर्पज इलेक्ट्रिक ट्रॅक्टर आज लोकार्पण करण्यात आलेला आहे.
ब्रेक नाही बाजूला.
आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब इलेक्ट्रिक ट्रॅक्टर ड्राईव्ह करतायत.
हे मागे ना मित्रा, थोडा थोडं या साईडला, राईटला आहे, राईटला आहे.
तालियां बजती रहनी चाहिए, तालियां बजती रहनी चाहिए हमारे सीएम सर के लिए. थोड़ा शोर मचाइए.
जोरदार जोरदार टाळ्या होत्या, जोरदार टाळ्या होत्या.
दादा थोडा, दादा थोडा, दादा.
हिंदुस्थान हिंदू
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
वाव वाव वाव. आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी या ठिकाणी इलेक्ट्रिक ट्रॅक्टर ड्राईव्ह केलेला आहे आणि हिंदुस्थानातील तमाम शेतकऱ्यांसाठी हा त्याचं लोकार्पण.
माननीय माननीय नगरसेवक श्री संजय वाघुले साहेब, तसंच माननीय नगरसेवक श्री संभाजी पंडित, माननीय नगरसेवक एकनाथ भोईर, माजी नगरसेविका प्राजक्ता खाडे, आपल्या सर्वांचं इथे आगमन झालंय. मी सर्व मान्यवरांचे पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत करते. स्थानिक नगरसेविका आशा डोंगरे मॅडम, आपलंही मन या अभियानाचा पहिला टप्पा, त्याच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण इथे सगळे एकत्र जमलो आहोत. एक पेड माँ के नाम अभियानाअंतर्गत इथे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, लोकमान्य नगर इथे वन विभागाच्या एकूण पंचवीस हेक्टर जमिनीवर साठ हजार वृक्ष शास्त्रोक्त पद्धतीने लावण्यात लावण्यात येणार आहेत. माननीय पंतप्रधान महोदयांतर्फे सुरू झालेली एक पेड माँ के नाम ही योजना.
आज इथे जे सगळे मान्यवर उपस्थित आहेत, श्री हनुमंत जगदाळे, स्थानिक माजी नगरसेवक, तसंच माजी नगरसेविका राधाबाई जाधवर, माजी नगरसेवक दिगंबर ठाकूर, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तसंच माजी नगरसेवक माजी नगरसेविका वनिता कोगले मॅडम, माजी नगरसेविका कांचन चिनकर, तसंच एम सी एचे सदस्य श्री विहान सरनाईक असे एकाहून एक असे सगळे सर्व मान्यवर आज इथे उपस्थित आहेत.
हे थोडं मोबाईल मागे.
वृक्ष प्राधिकरण माजी सदस्या नम्रता भोसले आणि वृक्ष प्राधिकरण माजी सदस्य श्री विनोद तावडे हे देखील आज या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान उपसंचालक श्री उदय ढवळे सर आज इथे आवर्जून आलेले आहेत. वृक्षारोपण संपन्न होणार आहे.